सुरुवातीला चार वेळी सांगतो आणि लगेच कविता सादर करतो. कविता छोटी आहे. माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसापेक्षा माणुसकी उंच झाली पाहिजे. माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसापेक्षा माणुसकी उंच झाली पाहिजे. त्या तेथे संन्याशाला फाशी, गुन्हेगार खातो तुपासी. त्या तेथे संन्याशाला फाशी, गुन्हेगार खातो तुपासी. ज्याचा वसिला तो काशीला, ज्याचा नाही वसिला तो फाशीला. म्हणून हे सगळं बदलायला पाहिजे आणि त्यासाठी माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसातला माणूस जागा झाला पाहिजे. कवितेचं शीर्षक आहे. आता सकाळपासून डॉक्टर दिलीप स्वामी साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि गेल्या एक दोन महिन्यापासून आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे वातावरण तयार झालं, शिक्षणाचं शिक्षणाची दशसूत्री असं कवितेचं शीर्षक आहे. बोलतो रे सर. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. गुणवत्तेचे शिक्षण देऊ, स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवू. गुणवत्तेचे शिक्षण देऊ, स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवू. ज्ञानज्योत पेटवूया आपण सर्वांच्या या दारोदारी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. आरोग्याची फुंकू तुतारी, संस्काराची देऊन शिदोरी. आरोग्याची फुंकू तुतारी, संस्काराची देऊन शिदोरी. माणुसकीचा ठेवा जपूया माणसाच्या या अंतरी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. आनंदाचे गाणे गाऊ, महिलांचा सन्मान वाढवू. आनंदाचे गाणे गाऊ, महिलांचा सन्मान वाढवू. सुरक्षा ही मुला मुलींची, घ्या रे सारे जबाबदारी. दशसूत्रीची किमया.
न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. तंत्रज्ञानाची कास धरूया, सुप्त गुणांचा विकास करूया. तंत्रज्ञानाची कास धरूया, सुप्त गुणांचा विकास करूया. स्वावलंबन अंगी बाणूया, सक्षम बनूया गुरुजन सारी. दससूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. चल र मित्रा, चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. दससूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. धन्यवाद.